येत्या 28 सप्टेंबरच्या जागतिक माहिती अधिकार दिनानिमित्त 100 रिक्षांवरील माहिती अधिकार घोषवाक्य प्रबोधन पोस्टरचं अनावरण ज्येष्ठ समाजसेवक VD Barve, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रशांत गाजरे आणि अमित गुरव यांच्या हस्ते झाला. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, जुना बुधवार रोड, सांगली इथं हा उपक्रम झाला. बर्वे म्हणाले, भ्रष्ट प्रवृत्तीच्या विरोधात लोकहितासाठी कायद्याचा संघटितरित्या वापर केला पाहिजे. रिक्षावरील माहिती अधिकाराची लेखणी करेल जनहिताची मांडणी. माहिती अधिकार कशासाठी? हक्कासाठी, न्यायासाठी हे घोषवाक्य सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं. माहिती अधिकार कायदा हा सामान्य जनतेला वकील बनवणारा कायदा असून माहिती संशोधनाच्या आधारे अन्यायी व्यवस्थेची चिकित्सा करणारा समाज निर्माण करणं काळाची गरज असल्याचं शाहीन शेख यांनी व्यक्त केलं. यावेळी माहिती अधिकाराचा विजय असो, संविधान जिंदाबादच्या घोषणा देऊन फलक लावलेल्या रिक्षांची फेरी काढण्यात आली. माहिती अधिकार पुस्तकाचं वितरण करण्यात आलं. सोमवार 29 सप्टेंबर रोजी विविध उपक्रमानं माहिती अधिकार दिन साजरा करावा असा सुधारित शासन निर्णय केल्याबद्दल शाहीन शेख यांनी शासनाच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. माहिती अधिकार अभियान ऑटो रिक्षा युनियनच्या वतीनं उपआयोजित उपक्रमाचे नेतृत्व पैलवान प्रदीप उर्फ चंदू पाटील, प्रमोद माळी, बालम मुजावर, दिलीप भाऊ पाटील, विनोद कदम, उदय कोळी, वसंत खांडेकर, आयुब सुतार, साहेब पीर पीरजादे, सातलिंग कोष्टी, आरिफ शेख, विजय कोळी, सुरेश सूर्यवंशी, सारिका कुलकर्णी, बापू कांबळे, दत्ता मदने, दीपक कांबळे, यासिन मुल्ला, बबन चव्हाण, रमजान खलिफा, गणेश लोकरे, सुनील पवार, आफरीन खलीफ आदींनी केलं.